News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
म्हणजे काल कारवाई झाल्याचं पाहायला मिळालं. बारामती ॲग्रो ही जी त्यांची कंपनी आहे त्याच्यावर ईडीची छापेमारी झाली. कशा प्रकारे पाहताय? त्यांच्याकडून असं सांगण्यात येतंय की हे सुडाचं राजकारण आहे.
असं आहे की रोहित पवार असतील किंवा ते ज्या वातावरणात त्या संस्कृतीमध्ये राष्ट्रवादी वयोवृद्ध पुढारी शरद पवारांची जी संस्कृती असेल ती सगळ्यांना अभिप्रेत आहे. आणि कष्टकऱ्यांच्या बँकेमध्ये, ST cooperative बँकेमध्ये रुपयाचा भ्रष्टाचार झालेला नाही असं रिझर्व्ह बँकेनं सांगितलेलं असताना सहकार आयुक्ताला 1 रुपयाची अनियमितता, 1 रुपयाचा भ्रष्टाचार दिसला नसताना त्यांना इतरांवर बोट दाखवायचं कळतंय, पण किती बोट त्यांच्यात गेलेत हे आज त्यांच्या ईडीने केलेल्या योग्य कारवाईवर त्यांच्या लक्षात येईल. लक्षात ठेवायचं, आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून, हे चालत नाही. रोहित, तुला सांगतो, ज्या प्रकारे आमच्या ST कष्टकरी जनसंघाच्या बँकेला खोट्या खोट्या गोष्टी सांगून बदनाम केलास, त्याच तत्वावर गुराखी भाषेप्रमाणे सांगतो, तुला त्याच्या बाबतीमध्ये कायदेशीर गोष्टींना समोर जावं लागेल. अरे व्यसनाधीनता माझ्या कष्टकऱ्यांना कोणी करू शकत नाही, ते परत आलेत. आणि सांगायचं तात्पर्य नुसतं ईडी कडून करून चालणार नाही. मी भारताच्या सरकारला विनंती करतो, CBIला दिलं पाहिजे आणि पैशाचा अपव्यय झाला असेल तर बेड्या ठोकल्या पाहिजेत. का ठोकू नयेत? का जो कोणी चूक करेल, आम्ही चूक केली तर आम्ही जेलमध्ये आम्हाला घाला, त्यांनी चूक केली असेल तर त्याला जेलमध्ये घातलं पाहिजे, कारण कोणी कायद्यापेक्षा मोठा नाही.
बरं, एक तुम्ही जे
एक प्रश्न आहे, जितेंद्र आव्हाड यांच्यावर आता गुन्हे दाखल होत आहेत. manoj jarange patilने पण अशा उक्ती केला असं तुम्ही म्हणता, कसं बघता? manoj jarange patilला सरकार वाचवत आहे का?
हा हिंदू राष्ट्र भारत आहे आणि मी आणि डॉक्टर जयश्री पाटील राम जन्मभूमीचे वकील राहिलेलो आहोत महाराष्ट्रातून दोघं जण. त्या पावनभूमीसाठी आम्ही झगडलेली माणसं आहोत. जरांगे सरकार, जरांगे काय बोललेलं आहे जुने टीव्हीचे रिपोर्ट काढून बघा. जरांगे म्हणला गटार गंगा म्हणलेला आहे. हिंदूंच्या आमच्या भावना दुखावलेल्या आहेत जरांगेनं. त्याचे चोचले पुरवले जातात, त्याची माणसांना मारतात, पोलिसांना मारतात, त्याचे चोचले पुरवले जातात, आमच्या गाड्या फोडल्या जातात.
ह्या सगळ्या गोष्टी एका बाजूला आहेत. त्याच्यावर देखील या जितेंद्र आव्हाडनं जी चूक केली, जो गुन्हा केला, योग्यच कारवाई झालेली आहे पोलिसांनी केलेली. त्याच प्रकारे जरांगेंनी सुद्धा हिंदूच्या भावना दुखावलेल्या आहेत, शेड्यूल कास्टच्या भावना सुद्धा दुखावलेल्या आहेत. फुले शाहू आंबेडकरांचा बॅनर ज्या पद्धतीनं फाडायला लावलं, काढायला लावलं, त्याच्या मागचं तेव्हा महाराष्ट्रातला तमाम संविधानप्रेमी माणूस, तमाम बहुजन जे फुले शाहू आंबेडकरांना दैवत मानताय, शेड्यूल कास्ट असतील, शेड्यूल ट्राईब असतील, सगळ्यांच्या भावना दुखावलेल्या आहेत. त्याचबरोबर जरांगेंनी गटार गंगा म्हणलेलं आहे, हिंदूंच्या भावना सुद्धा दुखावलेल्या आहेत. गंगा स्नान, गंगेला काय महत्व आहे हे जरांगेला कळेल का? आणि म्हणे येईल म्हणे राम जन्मभूमीला. अगोदर माफी माग जरांगे गटार गंगा म्हणल्याबद्दल, त्याच्याशिवाय कसं काय राम जन्मभूमीमध्ये येता येईल? ती पावनभूमी आहे, हे डंके की चोट पे मी सांगत आहे.
एक प्रश्न, तुम्ही अंतरवालीमध्ये.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.